नमस्कार मित्रांनो, आजचा दिनविशेषच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे पंचांग, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कुठली तिथी असते, कुठले नक्षत्र असते, राहुकाळचा वेळ कोणता, एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी चंद्रराश कुठली आहे. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व सर्व गोष्टी जाणून घ्या. दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार गुरुवार, माह आषाढ, ऋतू वर्षा, आयन दक्षिणायन, पक्ष कृष्ण पक्ष. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी असलेली तिथी द्वादशी, जी दुपारी तीन वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत राहील. त्यानंतर त्रयोदशी सुरू होईल. नक्षत्र मृगशीर्ष नक्षत्र सकाळी दहा वाजून तेवीस मिनिटांपर्यंत राहील. त्यानंतर आद्रा नक्षत्र सुरू होईल. योग व्याघात योग दुपारी बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर हर्षण योग सुरू होईल. करण तैतुला करण दुपारी तीन वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत असेल. त्यानंतर गराजा करण सुरू होईल. चंद्र राशी मिथुन, सूर्य राशी कर्क. राहुकाळ राहुकाळ हा दुपारी दोन वाजून बावीस मिनिटांपासून तर दुपारी दोन वाजून एकोण दुपारी तीन वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत राहील. यावेळेत शुभ कार्य करणे टाळा. सूर्योदय सकाळी सहा वाजून सतरा मिनिटांनी होईल. सूर्यास्त सायंकाळी सात वाजून तेरा मिनिटांनी होईल. मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.